बॉलरची भूमिका निभावतील ते. स्ट्राईकला फलंदाज असेल तो प्रकाश, संघाचा अष्टपैलू खेळाडू, संघाचा कर्णधार.
टिकू नको.
पहिला चेंडू चांगला कटवण्याचा प्रयत्न, चांगला क्षेत्ररक्षण. एका धावेने श्री गणेशा होईल तो गुळवणवाडी या संघाचा आणि अकाउंट खोलले जाईल ते प्रकाश या फलंदाजाचा. आणि स्ट्राईकला मोठे असे फटके मारण्यात तरबेज असलेला हा फलंदाज. बघूया त्याच्या पुढे गोलंदाज मार्कवर गोलंदाज दत्ता. चांगला सारा नाव यॉर्करलेनचा चेंडू आणि लागेल तो पहिला झटका गुळवणवाडी या संघाला. एक धावेवर धाव संख्या झाली ती 1 बाद 1 धाव. उंचावर मारण्याचा प्रयत्न कुठेतरी आणि लागेल तो सलगचा दुसरा झटका गुढवणवाडी या संघाला. लेग पाहिजे ना, LPW out. पायचीच्या स्वरूपामध्ये सलगचा दुसरा झटका गुढवणवाडी या संघाला. सुरेश लुपानेला पुढील चेंडू चांगला असा यॉर्करचा चेंडू कुठेतरी चांगला असा गुडलेंथवर टाकलेला. स्ट्राईकला असेल तो नरेश हा फलंदाज. उंचावर मारण्याचा प्रयत्न.